नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी आली आहे मूळचंद मिलमध्ये आणि आज आपण इथलं ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला सॅटिन पट्टा, georgette, शिफॉन, बांधणी पॅटर्न अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटीज बघायला मिळणार आहे आणि ह्या सगळ्या साड्या तुम्ही ऑफिस वेअरसाठी घालू शकता. खूपच सुंदर हे ते साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्याही अगदी स्वस्तात. तर व्हिडिओ हा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला तुम्ही सगळे सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही व्हिडिओज बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक शेअरसुद्धा करा.
हे मॅडम 1500चे आहे. आज ऑफरमध्ये तुम्हाला 750ला दोन भेटणार आहे.
750 रुपयाला दोन मिळणार आहे.
हा, येणार आहे ऑफरमध्ये.
सॅटिन बॉर्डर दिलेली आहे आणि असं हा ब्लाऊज पीस असणार रनिंग मध्ये ब्लाऊज पीस येणार.
सॅटिन बॉर्डरमध्ये आहे. हो. ब्लाऊज पीस बघा, रनिंगमध्ये येणार आहे. हो.
आणि यामध्ये साधारण कलर किती असणार आहे?
क्वालिटी काय मॅडम?
कलर किती असणार आहे त्यामध्ये?
कलर 7 कलर भेटेल तुम्हाला.
7 कलर
हो, 7 कलर भेटते. दर पॅटर्नला 7 कलर भेटते. हे कॅटलॉग मध्ये येते पीस हे.
कॅटलॉग
हा, हे सगळे 7 कलर तुम्हाला. कलर एकदम व्यवस्थित, सगळे कलर एकदम डार्क मध्ये येणार आहे. कलर एकदम छान आहे.
लाईट वेट येणार आहे.
हो, क्वालिटी पण छान आहे. हा, हो, सॉफ्ट कपडे आहे.
एकदम सॉफ्ट मटेरियल म्हणजे इस्त्रीची गरज नाही.
हो, इस्त्री नाही लागत मॅडम. हे सगळे कोणते कपडे, हे कपडेला इस्त्री बिलकुल नाही लागत.
750 रुपयाला दोन येणार.
दोन आहे. हो. एक हे बघा, हे 1500ला आहे.
1500,
1500चे आहे हे. आज ऑफरमध्ये तुम्हाला 1500ला 3 भेटणार आहे.
1500ला 3.
3 आहे ऑफरमध्ये आज. बघा कपडा, हिचे पण सेटिनचे बॉर्डर आहे.
सुंदर येणार आहे.
कपडा बघा कसा आहे.
ब्रासो मध्ये येणार आहे का हा?
नाही, हे सेटिनच्या बॉर्डर मध्ये हे पण आहे. ब्रासो मध्ये पण तुम्हाला दाखवते. ब्रासोचे पण आहे.
हा मला जर आता
हो.
1500च्या 3 येणार आहे ना?
1500चे 3 आहे. बघा, ब्लाऊज इथे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
असा हा ब्लाऊज पीस येणार आहे आणि सुंदर साडी दिलेली आहे.
हा, ब्लाऊज पण छान आहे. हे बघा मॅडम, ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे इथे. बघा, हिचे पण डिझाईन खूप भारी आहे.
हा ब्लाऊज पीस दिलेला आहे डिझायनर आणि पूर्ण साडीवर अशी
हो. पूर्ण साडी आहे, फ्लावर प्रिंट आहे. साडी खूप हो, लाईट वेट सगळे हा, हे ऑफिस वेअरला खूप छान आहे साडी.
लाईट वेट येणार, त्याला पण इस्त्रीची गरज नाही. ऑफिस वेअर साठी छान. असं हा लुक अशी साडी
मग थांबा, एक तुम्हाला हे छान 2 मिनिट. आई, हे 1300ला आपले एक भेटते, पण आज ऑफर मध्ये आहे. हे 700ला 2 भेटणार आहे.
700ला.
सिफॉन कापड मध्ये आहे. कापड खूप छान आहे. हे पण लाईट वेट कापड आहे. हिला पण प्रेसची गरज नाही. हे बघा कपडा कसं आहे. कपडा एकदम सॉफ्ट मध्ये आहे. कपड्याला हिचे पण इस्त्रीची गरज नाहीये. गोंडा पॅटर्न आहे, पदरवर गोंडा येणार आहे. हा पॅटर्न हे खूप सुंदर आहे. डेली वापरायला रफटफ कपडा, एकदम सिफॉनचा कपडा आहे. कपडा पण खूप सुंदर आहे.
असं रनिंग मध्ये ब्लाऊज.
हो, हिच्यामध्ये रनिंग मध्ये येणार आहे ब्लाऊज. हिचे ब्लाऊज रनिंग मध्ये आहे बघा.
अशी साडी.
पण कपडा एकदम रफ टफ आहे, असा धुवायला हा कसं पण वापरायचे आहे.
धुवून सून वापर, कसंही वापरता येते, म्हणजे इस्त्रीची वगैरे गरज.
हो हो, हे बघा, हे नवीन आलेलं आहे. हे पण 1300ला एक विकले आम्ही. आता आज ऑफर मुळे हे तुम्हाला 700ला हे पण दोन भेटणार आहे.
700 रुपयाला दोन मिळणार आहे.
हा, ह्याच्यावर बघा पेंट पेंटचे टाकलेलं आहे, हे पण खराब नाही होणार. असं रफटफ हे पण थोडा फॅन्सी मध्ये आहे हे कपडा, थोडा बाहेर यायला जायला पण होते, सिम्पल सोबर मध्ये असं पटकन वापरायला हे पण छान आहे पॅटर्न.
आणि याचा पण रनिंग मध्ये ब्लाऊज पीस असणार.
हो हो, हिचे पण रनिंग मध्ये
साधारण कलर किती असणार आहे ह्याच्यामध्ये?
कलर 7 आहेत मॅडम सगळे.
7 कलर
जे पॅटर्न दाखवले सगळे मध्ये 7 कलर, 7 कलर सगळे मध्ये कंपल्सरी.
7 कलर आहे.
पुन्हा 8 होईल नाही तर 7 कलर कंपल्सरी सगळे मध्ये 7 कलर भेटणार आहे तुम्हाला जे पाहिजे. हे बघा, आज हे पण ऑफर मध्ये आहे. हे पण 1300चे आहे, 700ला दोन भेटणार आहे.
हा हा,
हिच्यामध्ये हा, हिच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
700ला दोन
हे बघा, हिचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये
हो, हिचे ब्लाऊज
त्यात पण लाईट शेड येणार आहे, लाईट शेड मध्ये येणार.
लाईट सेट येणार मॅडम. हिचे सगळे इंग्लिश कलर आहे.
असा हा ब्लाऊज पीस असतो.
हे बघा, फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे.
आणि डिझाईन वगैरे पण चेंज होणार आहे, म्हणजे या साड्यांच्या
हा, डिझाईन पण बरेच डिझाईन येते मॅडम.
डिझाईन पण मिळेल ना.
हो, बरेच डिझाईन.
या 700 रुपयाला दोन ना?
हा, 700ला दोन हे पण आहे. 700 मध्ये दोन तुम्हाला कमीत कमी 7-8 डिझाईन भेटणार आहे.
अच्छा, 7 ते 8 डिझाईन.
750 मध्ये पण 7-8 डिझाईन असं भेटणार आहे.
अच्छा,
दर न्यू पॅटर्न दररोज तुम्हाला असं आलं ना,
म्हणजे डिझाईनचे पण ऑप्शन आहे आणि कलर ऑप्शन पण, दोन्ही पण ऑप्शन.
कलरचे पण ऑप्शन आहे, कलर पण असं भेटते. हे पण बघा, हे पण रात्री आलेला माल आहे. हे पण 1500ला एक विकले, पण हे पण 750ला दोन भेटणार आहे.
750 रुपयाला दोन अशी साडी आहे.
दोन आहे हे बघा. हो, पूर्ण साडीचाच आहे, लहरिया पॅटर्न टाकलेला आहे.
हा हा,
हिच्यामध्ये गोंडा आहे, सगळे खूप छान आहे पॅटर्न, असं वापरायला सारखं ताई.
आणि डबल शेड मध्ये आहे ना, लाईट डार्क दोन्ही
हा, डबल सेटिंग मध्ये लाईट डार्क मध्ये सेट आहे. हिचं कॉन्ट्रास्टचे ब्लाऊज आहे बघा, थोडा डार्क मध्ये सेटिंग हिचे येणार आहे. कपडा खूप सुंदर आहे.
एकदम लाईट वेट आहे,
हो, लाईट वेट साडी जेवढे दाखवले मॅडम सगळे लाईट वेट आहे.
सगळे लाईट वेट आणि असं
हिच्या बघा कॉन्ट्रास्टच्या सिल्क मध्ये ब्लाऊज आहे.
सुंदर साडी, सगळ्या डेली वेअर ऑफिस वेअर साठी
हो, सगळे ऑफिस वेअरला छान आहे, एकदम सॉफ्ट कपडा कसा येणार आहे.
आणि लाईट वेट आहे.
आता छोटे मोठे फंक्शनला पण घालून शकते, पार्टी वेअर टाईप मध्ये आहे असा.
हो हो, ते तर आहेच. म्हणजे ऑफिसमध्ये काही फंक्शन असतं त्यासाठी
हा, छोटे मोठे असा घालून शकते आपण.
हे बघा मॅडम, हे बघा, हे सगळेच कमी मध्ये हे आलेलं आहे आपले पाशी. ब्रासोचे आहे.
हा ब्रासो मध्ये.
हा, ब्रासो मध्ये आहे. ब्रासो आमच्याकडे 550 500 पासून स्टार्टिंग होतं, पण आता ऑफर मध्ये हे त्याच्यामुळे लावलेलं आहे बघा.
ओके. ह्या कितीला येणार आहे आता?
हे आता आपल्याला 750ला दोन येणार आहे.
750ला दोन.
हा, 1500चं आहे, 750ला आता दोन भेटणार आपल्याला, ऑफर मध्ये लावलेलं आहे तिच्यामुळे.
ब्रासो
तिचे पण ब्लाऊज छान आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट मध्ये
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ब्लाऊज, खूप सुंदर.
असा हा ब्लाऊज
हा, सिक्वेन्सचे ब्लाऊज आलेले आहे.
आणि पूर्ण साडी
पूर्ण साडी तसे खूप सुंदर आहे साडी ते.
साडी पण लाईट वेट
मॅडम, लाईट वेट आहे, ऑफिस वेअर कुठे पण घालून जाऊ शकते असं.
आणि 2-3 शेड आहे म्हणजे त्यातला तुम्ही कुठलाही ब्लाऊज वेअर केला तरी तो
हो, कुठं पण ब्लाऊज, कोणचा पण ब्लाऊज शिवून शकता. और हिच्यामध्ये कलर पण 7-8 कलर आहे, कलरचे पण ऑप्शन आहे.
यामध्ये आणि सगळे लाईट शेड असणार लाईट शेड, सगळे लाईट शेड, पिंक वगैरे पण शेड मस्त आहे, सुंदर आहे.
हो, लाईट, हा, जास्ती डार्क नाही, सगळे इंग्लिश. हो, पिंक, हा, पिंक विंक आहे. हा, लय डार्क नाहीये, बाकी पिंक विंक कलर आहे ना.
ब्रासो
हो,
छान
कसं माणसापाशी पैसे नाही असते कधी कधी, भारी नाही घेऊ शकत ना, तर हे हलकामध्ये आपण वापरायला छान आहे, पार्टी वेअर सारखं.
आणि हे वापरायला तर चांगलं स्वस्त मध्ये.
हो, पॅटर्न सुंदर आहे एकदम छान.
ही किती वाली आहे?
आता हे बघा मॅडम, शिफॉन मध्ये आहे.
शिफॉन मध्ये येणार.
हो, कसं बायका मऊसूत मागते ना, त्याच्यामुळे बघा लाईट वेट एकदम मऊसूत आहे शिफॉन मध्ये कपडा.
हो हो, शिफॉन मध्ये छानच वाटतं आणि त्या फॅब्रिकला काही प्रेसची गरज नाही पडत.
हो, काय नाही होत तिला.
आणि अशी साडी आहे, किती छान साडी आहे आणि सगळं पॅटर्न मस्त आलेलं आहे.
हो, पूर्ण साडीला एकदम. हो, हे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये डार्क ह्याच्यामध्ये ब्लाऊज दिलेला आहे, ते पण खूप सुंदर आहे.
हा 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 कॉन्ट्रास्ट मध्ये आणि कलर पण हा सगळे इंग्लिश कलर येणार आहे, कॉमन कलर नाही.
हो हो, कलर ह्याच्यामध्ये पण डार्क जास्ती नाही येणार, कॉमन नाहीये. बघा ब्लाऊज किती सुंदर आहे बघा, एकदम छान आहे ब्लाऊज.
ब्लाऊज पीस पण
सिल्क मध्ये कसं आहे, सिल्क शिवायला सारखं ब्लाऊज असं सुंदर एकदम 500 रुपये मध्ये जे आहे ना, ब्लाऊज पण शिवायसारखं आहे, असं नाहीये.
पूर्ण शाईन आहे. वेअर केल्यानंतर अशी साडी
हो हो, पूर्ण साडी छान दिसणार आहे.
ही कितीला आहे परत एकदा?
हे 1500चं पण आज ऑफर मध्ये तुम्हाला हे 500ला भेटणार आहे, ऑफर मध्ये टाकलेलं आहे.
500 रुपये, 500 रुपयाला भेटेल.
हो,
छान साडी,
हे बघा, हे डोला सिल्क मध्ये आहे. हा, हे 1550चे आहे, पण ऑफर मध्ये हे पण 550ला भेटणार आहे.
550 रुपयाला.
हो हो, हे पण कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे. हे पण खूप सुंदर पीस आहे डोला सिल्कचे.
सुंदर आहे.
हो
डोला सिल्क मध्ये हा जरा वेगळा आलाय ना, छान आलाय ना पॅटर्न, काठ पदर आलाय
हो, आता हे नवीन आलेलं आहे. हे बघा, हे ब्लाऊज येणार आहे, हे अरे हे पदर येणार आहे, हे ब्लाऊज येणार आहे, हे पदर येणार आहे.
आणि हा ब्लाऊज पीस येणार हा पण छान आहे, पदर पण मस्त आहे,
पदर पण मस्त आहे. कपडा लाईट वेट आहे मॅडम, जेवढे साडी दाखवले ना सगळे.
काठ पदर असून पण लाईट वेट.
हो, लाईट वेट आहे. एजेड लोक पण घालून शकते, असं तरुणला पण असं घालायला काय प्रॉब्लेम, फंक्शनला पण असा यूज करता येईल आपल्याला, असं आहे.
आणि हे छोटे मोठे फंक्शन साठी मस्त. या नवरात्रीचे 9 दिवस जरी ह्या कलर ह्यामध्ये तुम्हाला शेड असतीलच ना, ह्यामध्ये तुम्हाला 9 कलर पण मिळून जातील 9 दिवसाचे.
वापर. हो हो हो, भेटते ना, 9 दिवसाचे कलर पण भेटून शकते.
550 रुपयाला ना.
हो, 550.
हे बघा, हे पण डोला सिल्क आहे. हे पण 1500चे आहे, तुम्हाला 500ला भेटते. हिच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे.
हा पण डोला सिल्कचाच पॅटर्न येणार.
कलर हिच्यामध्ये पण डोला सिल्क हे पण आहे. हे वेगळं आहे डोला सिल्क.
हा बांधणी पॅटर्न
हे बांधणी पॅटर्न आहे टाईप मध्ये आहे. हिच्यामध्ये पण 7-8 कलर, 7 कलर भेटते.
7 कलर.
हो, नवरात्रीसाठी हे पण छान आहे खूप, असं वापरायला और बाहेर यायला जायला पण. बॉर्डर कसं छान आहे ना, त्याच्यामुळे हिला वापरायला हे पण छान पॅटर्न आहे. कुठे पण जायला यायला असं छान आहे पॅटर्न.
डिझाईन वगैरे किती सुंदर दिसते त्याची.
बघता बघता कस्टमरला आवडते मॅडम, असं साडी आहे असं.
हो, आणि ह्यामध्ये कलर पण असतील ना?
हा, कलर पण भेटेल ते.
त्यात किती कलर असणार?
6 कलर येते, 6-7 कलर.
डार्क शेड आहे,
हा, हिच्यामध्ये डार्क येईल कलर असते.
डार्क शेड आहे. ही कितीला एकदा परत सांगा?
हे 500 रुपयाला तुम्हाला आज भेटते. हे ऑफर मध्ये टाकले ना तर 500ला.
500 रुपये. आणि ही ऑफर किती दिवस असेल तरी साधारण?
ऑफर मॅडम असं शनिवार संडे कधी पण असं टाकून देते. आता दिवाळीच्या टाइम.
कधी म्हणजे एवढा महिना असेलच ना, म्हणजे कधी आलं तरी माझे व्हिडिओ बघून लगेच तर नाही का कोणी आता 6 महिन्याने पण बघ, तर मग आता नऊवारीच्या तर आपलं सॉरी नवरात्रीच्या तर
हा, हे माहित. हो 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 हो, नाही चालते महिन्यात कधी पण चालते चालते. आता नवरात्रीचे दिवाळीला तर चालूच असते. हा, हो हो, चालू असते.
चालूच असते ना.
आता आपले सीजनचे सीजन सीजन मध्ये ते सण ते चालू असते.
हा,
आता
हा पण एक मस्त पॅटर्न, हा बांधणी पॅटर्न
एक हे आहे बांधणी पॅटर्न आहे, हे पण खूप सुंदर आहे, मारवाडी पॅटर्न.
कितीला आहे साडी? छान साडी.
हे पण खूप लाईट वेट आहे, खूप छान आहे पॅटर्न.
वरची बॉर्डर आणि खालची बॉर्डर मोठी.
खालचे बॉर्डर हे
आणि ही साडी डोळं बिळं काळं. हा, ही बॉर्डर ते शिफॉन मध्ये येणार आहे का?
सिफॉन मध्ये,
शिफॉन मध्ये येणार आहे.
तिचे पण ब्लाऊज.
पूर्ण बांधणी पॅटर्न येणार आणि रनिंग मध्ये ब्लाऊज.
हो, बांधणी पॅटर्न. आता नवरात्रीमध्ये मॅडम बांधणी पॅटर्न खूप असं चालते ना.
बांधणी हा तेच ना, गरबा खेळायला सगळ्यांनी.
कलर हिच्यामध्ये पण 6 कलर आहे. हो, मारवाडीचे लोक आता लई आता.
आणि यामध्ये पण 9 कलर असतील, 7 कलर.
हो, नाही 7 कलर आहे तिचे, 7 कलर आहे.
नवरात्रीसाठी छान नऊवारीच येते नवरात्री गरबा स्पेशल आहे.
हो, खूप छान आहे. लय लय खूप खूप चालले हे पॅटर्न. आता ते खूप पॅटर्न चालले नवरात्रीचे मुळे, खूप चालले पॅटर्न चालू झालेले आहे बघा.
खूप छान दिसते आणि अशी छान दिसते ना बघा,
घातल्यावर खूप सुंदर वाटते. कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, इथे हे पण नाही काय खराब होणार आहे.
आणि हे कितीला येणार आहे?
हे आपल्याला 700ला येणार आहे. 1100, हा 1100चे आहे, 700ला.
700 रुपये.
हे ब्रँडचे आहे, हे आपल्या श्रव्या ब्रँडचे आहे.
हा हा, अच्छा अच्छा,
हा, ब्रँडमुळे हे थोडा कॉस्टली आहे, पण कपडा तसा आहे, कपडा एकदम छान आहे, रफटफ कसं पण यूज करू शकता तुम्ही, असं कपडा आहे तिचे.
ये याच्यामध्ये कलर.
हे बघा, हे पण 1180चे आहे. हे 780ला तुम्हाला आज भेटणार आहे ऑफर मुळे. हिचं पण बघा लहरिया पॅटर्न आहे. मारवाडी लोकांना खूप हे आवडते पॅटर्न, गुजराती लोक, मारवाडी लोक लहरियामध्ये खूप आवडते हे पॅटर्न असं आहे.
लेहरियामध्ये
तर कपडा पण georgette मध्ये आहे, georgette.
georgette मध्ये येणार आहे ना, लाईट वेट आहे आणि सॅटिन बॉर्डर पण.
हा, लाइट वेट कसं. हो, सिफॉन georgette दो ही कपड़ा ऐसा डेली यूज मध्ये दो कपड़ा यूज होता है.
आणि त्यांना जनरली इस्त्रीची गरजच नाही पडत, कसंही वापरलं तरी चालतं.
इस्त्री हे कपडेला बिलकुल इस्त्री. हा, brasso, georgette, सिफॉन हे तिघाला पण हे नाही लागत आपल्याला.
आणि हा असं हे दिलंय ना, असं वेगळंच दिलंय, छान दिलंय कॉन्ट्रास्ट मध्ये आणि डिझाईनच दिली आहे.
ब्लाऊज पण कोणते आहे बघा. हो, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. ही जे हे फुल, हो, कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेलं आहे ब्लाऊज. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे.
यामध्ये कलर किती?
हिच्यामध्ये पण सहा कलर, सात कलर भेटणार आहे. सात कलर आहे कंपल्सरी. सगळे जेवढे पॅटर्न दाखवले मॅडम, सगळे मध्ये तुम्हाला सात कलर भेटणार आहे. हो.